लाडकी बहीण योजना आणि मंत्री आदितीताई तटकरे यांचे या योजनेच्या संदर्भात एक विधान आलेलं आहे. त्यांनी थोडं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीत ज्या लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की योजना बंद वगैरे पडणार की काय, तर अशा लाडक्या बहिणींसाठी ती त्यांनी जे प्रचारसभेदरम्यान दिलेली अपडेट ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. परंतु या अपडेटमध्ये म्हणजे त्यांनी आता जे काही भाष्य केलेलं आहे तर ती जवळपास एक 5 ते 6 मिनिटाची संपूर्ण व्हिडिओ आहे तो, पण तो न सांगता तेवढा व्हिडिओ आपल्याकडे वेळ नाही आहे, पण कमीत कमी शब्दामध्ये ते एक्झॅक्टली काय म्हणाल्यात जशाल तसं तुम्हाला ते जी काही अपडेट आहे तर ती कमीत कमी शब्दामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, खूप दिवसाच्या नंतर राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी योजनेवर स्पष्टीकरण दिलेले आहे. परंतु नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओची खासियत तीच आहे की लवकरात लवकर तुम्हाला कमीत कमी शब्दामध्ये आणि अगदी क्लिअर कट कळावं आणि खात्रीलायक गोष्टी कळाव्यात. ती म्हणजे काय की परंतु त्यांनी अजूनही वितरणावर कोणत्याही प्रकारचं भाष्य केलं नाही. बघा, आता जाणून बुजूनच माझं असं मत आहे की वितरणावर भाष्य जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत टाळण्याचं त्यांनी ठरवलेलं दिसतं आहे मला सध्या तरी, तर त्यामुळे त्यांनी कदाचित त्यावर भाष्य केलं नसेल. पण योजनेच्या संदर्भात म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात त्यांनी विधान केलेलं आहे अतिशय महत्त्वाचं, त्याबद्दल बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या आपण समजून घेणार आहोत. आणि याच्यामधून एकंदरीत जे अजूनही वितरणावर मार्ग निघाला नाही ही देखील बाब आपल्याला स्पष्ट होते आहे. परंतु आता तुम्ही म्हणाल की त्यांनी एक्झॅक्टली काय प्रचारसभेच्या दरम्यान काय भाष्य केलेलं आहे किंवा कोणत्या प्रकारचा उल्लेख केलेला आहे या योजनेच्या संदर्भात, म्हणजे कोणत्या कोणत्या बाबी, तर त्यांनी पहिली बाब जे बोललेली आहे बघा, लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करताना त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की जवळपास 2.5 करोड लाभार्थ्यांना आम्ही लाभ देत आहोत. म्हणजे याचा अर्थ काय, योजना चालू आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना असं वाटतंय की योजना बंद झालेली आहे, हे बघा, हे पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की 2.5 करोड लाभार्थी नाहीत सध्या. सध्या पाहिलं आपण तर जवळपास एक 2 कोटी 30 लाखाच्या किंवा 35 लाखाच्या घरात लाभार्थी आहेत, परंतु योजना चालू आहे हे किंवा चालू राहणार हे त्यांच्या विधानामधून अगदी स्पष्ट दिसतं आहे. बघा, काही मुद्दे जे आहेत तर ही त्यांनी बोललेल्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण हे चारही पॉईंट जे आहेत त्यांनी बोललेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. त्यानंतर बोलल्यावर त्यांनी सांगितलं की कोणत्याही भेदभाव न करता आम्ही जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करत आहोत. म्हणजे लाभार्थ्यांना ज्यावेळेस लाभ दिला जातो त्या त्या लाभ देताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाही, असं स्वतः राज्याच्या महिला बाल विकास मंत्री थोड्या वेळापूर्वी या योजनेच्या संदर्भात भाष्य करताना बोललेले आहेत. त्यानंतर बघा, त्यांनी सांगितलं की आजही आम्ही, म्हणजे त्यांनी सांगितलं बरं का, आजही आम्ही तुमच्यासाठी ही योजना आणत आहोत, म्हणजे याचा अर्थ ही योजना चालू आहे. काही काही लाभार्थ्यांना वाटत होतं नाही आता ही योजना बंद होणार आहे, आता या योजनेला गुंडाळून टाकणार, तर अशा लाभार्थ्यांनी काय होतं की त्यांच्यासाठी खास करून मी सांगायलो आहे. आणि जे लाभार्थी या योजनेचे लाभार्थीच नाहीत तर ते निगेटिव्ह कमेंट करतात, तर त्यांच्यावर दुर्लक्ष करा. त्यानंतर बघा, त्यांनी आणखी खूप महत्त्वाचा चौथ्या नंबरचा मुद्दा सांगितलेला आहे की विभागाच्या, म्हणजे विभागाच्या म्हणजे कोणता, महिला व बालविकास विभागाच्या विविध योजना इथून पुढे, व्यवस्थित ऐका, इथून पुढे आम्ही प्रभावीपणे जे आहे राबवणार आहोत, त्यांचा लाभ जो आहे तो इथून पुढे चालू राहणार आहे, अशा प्रकारचं भाष्य त्यांनी केलेलं आहे एका प्रचार सभेच्या दरम्यान. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट क्लिअर होत आहे याच्यामधून की त्यांनी ही योजना पुढे चालू राहणार हे सांगितलेलं आहे. पण तुमच्यापैकी प्रचंड लाभार्थी असं म्हणत असतील, सर हप्त्याचं काय, हप्ता वितरणाच्या बाबतीत काही अपडेट दिली का? तर नोव्हेंबरचा मी खूप कमेंट्समध्ये वाचत होतो की सर त्यांनी सांगितलं की नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार, तर असं कोणतंही त्यांनी विधान केलेलं नाही. तर नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार का? नाही. फक्त एक GR आलेला आपल्याला महिला याचा सामाजिक न्याय विभागाचा, परंतु माझ्या मते हप्त्याचं वितरण हे 2 हप्त्याचंच वितरण होईल, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं वितरणावर विधान केलेलं नाही. त्यानंतर एकूण किती हप्ते मिळतील यावर पण त्यांनी विधान केलेलं नाही. म्हणजे नोव्हेंबरचंच मिळेल का असं त्यांनी म्हटलं आहे का? नाही. आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे अजूनही जे आहे बघा, अजूनही स्पष्टीकरण आलेलं नाही. कशावर? वितरणावर. वितरणावर त्यांनी कोणत्याही प्रकारचं जे आहे भाष्य केलेलं नाही आणि ही बाब तुम्हाला अगदी स्पष्टपणे समजावी त्यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे. याच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला इथे क्लिअर होत आहे, आपलं वितरण होईल पण वितरणाला विलंब होतो आहे आणि जेव्हा वितरण होईल तेव्हा 2 हप्त्याचं वितरण आणि जर जास्त विलंब झाला तर 3 हप्त्याचं वितरण व्हावं, हीच आपली प्रमुख मागणी राहणार आहे. सर्वात मोठी दिलासादायक बाब ही आहे की त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की योजना इथून पुढे प्रभावीपणे राबवणार आहोत आणि त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आता तुर्तास खरं तर त्यांनी आतापर्यंत वितरणावर अपडेट द्यायला पाहिजे होती, काहीतरी सांगायला पाहिजे होतं की यावेळेस वितरण होईल किंवा अजून इतके दिवस यानंतर वितरणाला सुरुवात होईल, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं तसं भाष्य न करता फक्त जे ओव्हरव्ह्यू म्हणजे थोडक्यात काय वरवरची माहिती दिलेली आहे आणि त्याच प्रकारे जी त्यांनी माहिती दिली तीच तुम्हाला इथे मी जे अपडेट देत आहे. त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली कळालं असेल की त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलं. परंतु आजही आपली राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना विनंती आहे की ताई अजून लाडक्या बहिणींना कधी हप्त्याचं वितरण होणार यावर एकदा स्पष्टीकरण द्या, यावर फेसबुक पोस्ट किंवा ट्विटच्या माध्यमातून एकदा माहिती द्या, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्यांचा जो निधी आहे तर तो वेळेवर मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, पण KYCच्या संदर्भात प्रचंड लाभार्थ्यांना अजूनही अडचणी आहेत, त्यावर मी सविस्तर बोलणार आहे, काही काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.